नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आन्सर रायटिंगच्या आपल्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या सिरीजमध्ये आपण इथिक्सचे आन्सर्स तुमच्याकडनं लिहून घेतोय. तुमच्याकडनं लिहून घेतोय म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला लिहून देतोय. तुम्ही घरी हे जर उत्तरं लिहित असाल ना तर खरंच चांगली गोष्ट आहे, कमेंडेबल गोष्ट आहे. नाही तर बाकी मुलं फक्त हा व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओ बघून सोडून देतात, काही फायदा नाही त्याचा. सिम्पल आहे, तुम्ही काय करा, हा प्रश्न बघा, मी तिथे कसं एक्सप्लेन केले ते पहा आणि हे सगळं बघून तुम्ही तोच प्रश्न तुमच्या भाषेत त्याचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा आणि ते लिहिलेले उत्तर तुम्ही आम्हाला पाठवा. त्यामध्ये काही चुका असतील काय असतील ते आम्ही तुम्हाला क्लिअर व्यवस्थित सांगू. आणि आम्ही म्हणजे मी स्वतः तुमचे प्रश्न चेक करेल इथिक्स रिलेटेड, कारण आपली इथिक्सची बॅच पण येणार आहे, ती पण तुम्ही जॉईन करू शकता. आपली आन्सर रायटिंगची बॅच असते ती पण तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी ज्या पण गरजेच्या आहेत त्या तुम्ही सांगा, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्याकडून अवेलेबल मी करून देईन. तर आजचा जो क्वेश्चन आहे, प्रामाणिकपणा, ऑनेस्टी आणि कर्तव्यनिष्ठा यामध्ये काय फरक आहे. आता कर्तव्यनिष्ठा म्हणजे आपण आपलं काम करत असताना डेडिकेशननी करतो, तर त्याच्याशी रिलेटेड ते दिलेले, तर याच्यामध्ये फरक काय हेच तर तुम्हाला विचारलेले. आणि दोन्ही मूल्ये का महत्त्वाची आहेत ते उदाहरणासहित आपल्याला स्पष्ट करायचे. 150 शब्दामध्ये उत्तर लिहायचे. जसं मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की आपण पहिले 150 शब्दांचीच उत्तरांची प्रॅक्टिस करणार आहे, हळूहळू आपण मग पुढे पण जाऊ आणि केस स्टडीज वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आता पहिले काय म्हटलेलं आहे, प्रामाणिकपणा. आता आपण जसं नेहमी करतो इंट्रो, प्रामाणिकपणा म्हणजे आपले विचार, वागणूक आणि कृती यामध्ये एकसंधता असणे. एकसंधता असणे म्हणजे काय, सिमिलॅरिटी, म्हणजे आपले विचार, वागणूक आणि कृती. विचार आपण काय म्हणतोय, महिलांचा सन्मान करावा, हा आपला विचार. आपण स्टेटस टाकलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आपण आपल्या विचारांमध्ये सगळीकडे आपण चंद्रकोर लावून फिरतोय, कानात बाली घातली, आणि आपण हे जे सगळं आपले विचार आहेत पण त्याची जोड वागणूक आणि कृतीमध्ये पण पाहिजे. पण आपली वागणूक जर त्याच्या विरोधात असेल तर मग त्याला आपण प्रामाणिकपणा नाही म्हणणार, आपल्या कृतीमध्ये ते दिसत नसेल. म्हणजे एखादी गरोदर महिला आपल्या समोरनं जाते, तिच्या हातामध्ये काहीतरी सामान आहे, तिला काहीतरी त्रास होतोय, आपण जाऊन तिला हेल्प करत नाहीये, मग हे फक्त स्टेटस टाकून आणि माझे विचार मी असा मग महिलांचा सन्मान करायचा, पण मग तुमच्यासमोर जर कोणती महिला असुरक्षित आहे किंवा कोणती महिला मदतीसाठी त्या ठिकाणी तिला गरज असेल आणि तुम्ही मदत करत नसाल तर मग तुमच्या वागणुकीत कृतीमध्ये ते दिसत नाहीये. आपण जे विचार आपले आहेत तेच आपल्या वागणुकीत आणि कृतीमध्ये येत असतील, या सगळ्यांमध्ये जर साम्य असेल तर त्याला आपण प्रामाणिकपणा म्हणतो.
चुकीच्या गोष्टी टाळून नैतिकतेने वागणे म्हणजे प्रामाणिकपणा. आणि कर्तव्यनिष्ठा म्हणजे काय? तर कर्तव्यनिष्ठा म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण निष्ठेने आणि नियमितपणे पार पाडणे. निष्ठेने म्हणजेच आपण काय म्हणतो, डेडिकेटली, डेडिकेशनली. डेडिकेशन म्हणजे काय असतं? कुठल्याही गोष्टीच्या टुवर्ड्स डेडिकेशन टुवर्ड्स समथिंग म्हणजे काय असतं की आपण एवढ्या मग्नतेने ते काम करतो की आपल्याला वेळेचं पण भान नाही राहत. आपण त्याला म्हणतो की बेभान होणे. कधी कधी आपण एवढं रमून रमून जातो त्या कामात की रममान होतो आपण. जसं आता कर्तव्यनिष्ठा, हा तर कर्तव्य म्हणजे काय असतं, आपली ड्युटी असते, ती आपली ड्युटी आपण डेडिकेशनने कंप्लीट केली पाहिजे. तर ते इथे दिलेलं आहे नियमितपणे. नियमितपणे म्हणजे रेग्युलरली. आता फरक काय याच्यामध्ये, आता आपण व्याख्या लिहिली तर फरक काय, तर प्रामाणिकपणा म्हणजे काय योग्य आहे ते टिकवणे, तर कर्तव्यनिष्ठा म्हणजे योग्य ते काम वेळेत आणि जबाबदारीने करणे. म्हणजे मला जर एखादं कर्तव्य दिलेलं आहे, मला कोणी डेडलाईन दिलेली आहे की बाबा मला उद्या 5 वाजेपर्यंत हे हे काम पाहिजे, तर मी उद्या 5 वाजेपर्यंत त्याला ते ते काम करून दिलं, झालं, मी माझी ड्युटी व्यवस्थित पार पाडली. आणि प्रामाणिकपणा म्हणजे काय योग्य आहे ते टिकवणे, म्हणजे खरेपणा, जे योग्य आहे ते टिकवायचे आपल्याला फक्त. मग हा आपण त्याच्यातला फरक म्हणजे लाईनमध्ये पहिले प्रामाणिकपणा म्हणजे काय लिहिलं, कर्तव्यनिष्ठा म्हणजे काय लिहिलं, त्याच्यामधला फरक लिहिला. म्हणजे आता हे इंट्रो झाल्यानंतर आपला हा बॉडी पार्ट चालू झाला इथे. मग बॉडी पार्टमध्ये आपण दोन्ही मूल्ये कुठल्याही सार्वजनिक सेवेसाठी अत्यावश्यक आहे. आता दोन्ही मूल्यांच्या बाबतीत तुम्हाला विचारलेले का महत्वाचे आहेत, उदाहरणासहित स्पष्ट करा. तर पहिली गोष्ट तर अत्यावश्यक आहेत. आता का आहेत, कारण प्रामाणिकपणा नसेल तर अधिकारी फसवणूक करू लागतो, आणि मग कर्तव्यनिष्ठा नसेल तर कामात दुर्लक्ष होऊ लागतं, कारण तो कर्तव्य त्याचं पार पाडत नाहीये. ऑफिसचा टायमिंग 10 वाजता आहे, साहेब येत आहेत 12ला, लोक येऊन उभे राहिलेत रांगेमध्ये, साहेब आले का? नाही अजून वेळ आहे, बसून राहा तिथे, बसायला पण जागा नसते, उभा करतात, उभा राहा, मग साहेब येतात. अरे साहेब थोडी येतो व्यक्ती, उद्या मी झालो, तुम्ही झाले, कोणी झाले, तर आपण साहेब नाहीये. आपल्याला ते लोक बोलतायत साहेब साहेब, ठीक आहे, आपण लोकसेवक आहोत. ब्युरोक्रसीमध्ये आपण जातोय, ब्युरोक्रसीला काय म्हणतात, नोकरशाही. मग आपण त्यांचे नोकर आहोत आणि आपण त्यांना सेवा देणार आहे, आपण त्यांचे सेवक आहोत, आणि त्या सेवक आपण जी सेवा त्यांना प्रदान करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला सॅलरी मिळते. त्यामुळे साहेब आणि राजा ते सगळं विसरून जा. कोणी जर या कारणाने हे जॉब जॉईन करत असेल ना, तर त्यांना माझं पहिलं सांगणं आहे की तुम्ही तुमच्या विचारसरणीमध्ये बदल करण्याची खूप गरज आहे.
चला आता हे झाल्यानंतर पुढे बघा काय म्हटले, उदाहरण दिले आता मी इथे एक सरकार, त्यांनी दिलंय ना उदाहरणासहित स्पष्ट करा. एक सरकारी डॉक्टर जर वेळेवर दवाखान्यात येतो, सर्व रुग्णांची काळजी घेतो आणि कोणताही भेदभाव करत नाही, तर तो प्रामाणिकही आहे आणि कर्तव्यनिष्ठही आहे. आता याचं एक उदाहरण मला लहानपणी पिक्चर बघितलेला आठवतो, नायक पिक्चर होता, एक दिन का सीएम, अनिल कपूरचा, तुमच्यापैकी कोणी बघितला असेल तर त्याच्यामध्ये हे होतं की एक स्त्री असते, ती फोन करते त्याला की तिचा मुलगा आजारी आहे, तापाने फणफणतोय, सरकारी रुग्णालयात त्याला घेऊन आलेली आहे, पण तिथे चेक करायला कोणीच नाहीये. आणि मग तो तिथल्या वॉर्ड बॉयला विचारतो की डॉक्टर कुठे गेले, तर मग तो म्हणतो की त्या डॉक्टरांचा स्वतःचा दवाखाना आहे, ते पहिले तिथे जातात, तिथले सगळे पेशंट चेक करतात प्रायव्हेट दवाखान्यामधले, आणि नंतर मग ते सरकारी वेळ मिळाल्यावर सरकारी रुग्णालयात येतात. मग हे असं जर करत असेल तर काय फायदा आहे? सरकारकडनं ते पगार घेतात आणि स्वतःचा प्रायव्हेट दवाखाना खोलून तिथे तिथे पेशंटची सेवा करतायत. चुकीचं आहे ना भेदभाव. तुम्हाला आठवतंय का बघा, म्हणजे मी इथं बघितलंय लहानपणी तो पिक्चर, म्हणजे यातनं मला सांगायचं नाही पिक्चर बघा, पण त्यातला जो सीन होता तो मला आठवला हे उदाहरण घेतलं असतं तर. तुम्हाला हे मी का सांगतोय माहितीये का, कारण इथिक्सला लोक खूप हवा बनवत आहेत. इथिक्स नवीन विषय, अरे नवीन विषय नाही, रोज जगतोय हा विषय. प्रामाणिकपणा आहे आपल्यामध्ये, नसेल तर गोष्ट वेगळी आहे, पण आम्ही तर ह्या गोष्टी जगतोय. आता आम्ही <laughs> राजा हरिश्चंद्र तर नाहीये, पण काही गोष्टी आता प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा. आता माझं कर्तव्य आहे मुलांना योग्य ते शिकवणं, मी माझं कर्तव्य पार पडतोय, नाही फसवतोय मुलांना. मला रात्री चांगली झोप लागते की बाबा आपण मुलांना जे पण शिकवतोय ते योग्य शिकवतोय, आपल्या शिकवण्यामुळे कोणाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. जर मी इथे येऊन मुलांना काय पण फसवत असतो, चुकीची, आता मी गणित बुद्धिमत्ताचं लेक्चर घेतोय, चुकीची गणितं शिकवतोय आणि एखादा मुलगा पेपरमध्ये काय पण लिहितोय आणि तो फेल होतोय, तर मग मी माझं कर्तव्य चांगल्या प्रकारे पार नाही पाडत आहे. मी मुलांना शिकवण्यासाठी स्वतः पहिले माझा अभ्यास आहे, स्वतः माझं प्रिपरेशन आहे, त्यामुळे मी इथे उभा राहतो, मुलांसाठी लेक्चर डिलिव्हर करतो आणि त्यांना त्याचा फायदा मिळवून देतो. म्हणजे मी माझं कर्तव्य, मी माझी ड्युटी चांगल्या प्रकारे पार करतोय, निष्ठेने पार पाडतोय. तुम्हाला म्हटलेलं की बाबा फ्री सिरीज चालवायची, चालवतोय सिरीज, तुम्ही येऊन ती बघताय, तुम्हाला आवडते, तुम्ही त्याला चांगला रिस्पॉन्स दिला, अजून सिरीज चालेल. निष्ठेने डेडिकेटली तुम्हाला सांगितलंय त्या टाइमला तुमच्यासाठी हा व्हिडिओ रेडी. तर आता आपण बॉडीमध्ये हे पार्ट लिहितो, इंट्रो लिहिलेला आहे, 150 शब्दात लिहायचे. आता जसं मी तुम्हाला म्हटलं एका ओळीमध्ये 15 ते 20 शब्द बसतायत माझ्या, कारण मी पीपीटी केलेली आहे. तुम्ही वहीमध्ये लिहिणार तर तुमचे 5-6 शब्द बसतील. कोरा पेपर जो UPSCचा असतो आपला बघितलेला आहे तुम्ही, सेम MPSCचा आता यावर्षी तुम्हाला मिळेल.
तर मग तसं जर बघितलं 15, 30, 45, 60, 75, 80, 85, म्हणजे 85-90 शब्द इथे झालेले असतील आणि मग उर्वरित काही शब्द इथे, म्हणजे जवळपास 140-150 शब्दामध्ये उत्तर संपलं. आता उदाहरणासहित स्पष्ट करा, त्यांनी प्रश्नामध्येच सांगितले उदाहरणासहित स्पष्ट करा, म्हणजे फोकस मला उदाहरणांवरती द्यायचं आहे, म्हणून मी इथे उदाहरणाला जरा जास्त महत्त्व दिले. आता इथे डॉक्टर प्रमोद सावंत यांचं उदाहरण मी घेतलेलं आहे. आता हे एक वैद्यकीय अधिकारी आहेत. आता गोव्याचे मुख्यमंत्री तुम्हाला माहिती असेल करंट अफेअर, तर करंट अफेअर प्रमोद सावंत नावाचे 2-4 व्यक्ती असू शकतात ना, काही एकच आहे असं नाही ना. पण मी मुद्दाम सांगितलं ते, नाही तर काही जण म्हणतील ते तर मुख्यमंत्री आहेत मग ते कसं काय, तर ते पण डॉक्टर प्रमोद सावंत आहेत. हे पण एक वैद्यकीय अधिकारी जे आपल्या महाराष्ट्रातले आहेत, त्यांच्याबद्दल मी हे उदाहरण लिहिले. डॉक्टर प्रमोद सावंत हे महाराष्ट्रातील आदिवासी भागात काम करणारे सरकारी वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यांनी दुर्गम भागात वैद्यकीय सुविधा पोहोचवल्या. त्यांनी कोणतीही खाजगी नोकरी न स्वीकारता सरकारी सेवेत प्रामाणिकपणा जपला आणि दररोज 12 ते 14 तास सेवा देत कर्तव्यनिष्ठाही दाखवली. ते म्हटले उदाहरण द्या, मला जे उदाहरण माहीत होतं ते मी दिलं. तुम्हाला तुमच्या गावातलं जिल्हा रुग्णालयामधलं काही उदाहरण माहीत असेल किंवा डॉक्टरचं उदाहरण द्या असं काय नाही. तुम्हाला तुमच्या इथे जसं मी म्हटलं, तुम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये कधी गेला असाल किंवा तुम्ही पोलीस प्रशासनाला जवळून पाहत असाल किंवा तुमच्या घरामध्ये, आता घरातलं पण उदाहरण देऊ शकतो आपण. तुमच्या घरामध्ये समजा तुमचे वडील, तुमचा भाऊ कोणीतरी पोलीस प्रशासनात आहे, कुठेतरी सरकारी नोकरीवर आहे, तो त्याचं काम योग्य कर्तव्यनिष्ठतेने पार करतो, टाइम टू टाइम कामाला जातो, यायचा टाइम तो फिक्स नसतो, टाइम टू टाइम येतो असं म्हणू शकत नाही आपण पोलिसांच्या बाबतीत विशेषतः. जायचा टाइम जरी फिक्स असला तरी यायचा टाइम काय सांगता येत नाही, कधी कधी यायला पण मिळत नाही घरी. खूप गोष्टी आहेत अशा. पण आपण काय करतो, फक्त एकच गोष्ट बघतो. आपल्याला काय वाटतं, पोलीस म्हटलं की आपण एकतर काय, काही जण लगेच त्याचं मस्करी चेष्टा करायला येतात, काही जण लगेच त्याला निगेटिव्ह इमेज, हे सगळं कशामुळे झालं, पिक्चर्समुळे झालेलं आहे. पण जर तुम्ही त्यांना नीट ओळखलं, तुम्ही त्यांच्याशी बोलले, तुमच्या घरामध्ये असतील, आजूबाजूला असतील, तुम्ही त्यांच्याबरोबर राहिले, तर पोलीस हा आपल्याला आपला एक मित्र आहे. आपण समाजात वावरताना आपल्याला पोलीस हा संरक्षण देतो, पण तुम्ही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलला पाहिजे. आणि ठीक आहे, मी काही गोष्टी मान्य करतो की पिक्चरमध्ये दाखवतात ते सगळ्याच गोष्टी म्हणजे खोट्या पण नाहीत, काही गोष्टी काही तथ्य पण आहेत त्यामध्ये. पण काही माणसांमुळे तुम्ही पूर्ण सिस्टीमला किंवा पूर्ण त्या एका पदाला खराब म्हणू शकत नाही. जसे नाण्याच्या दोन बाजू आहेत, चांगले वाईट, तसं सगळीकडे सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ते मिळणार आहे. त्यांचा प्रामाणिकपणा म्हणजे त्यांनी औषध खरेदीत किंवा सेवा देताना कुठलाही अनैतिक मार्ग न अवलंबला, तर कर्तव्यनिष्ठा म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतही आपले कर्तव्य पार पडले. नाहीतर आता हे जसं मी तुम्हाला म्हटलं, हे सरकारी वैद्यकीय अधिकारी, आता याच्याशी रिलेटेड एक वेब सिरीज पण मी बघितली. तुम्ही म्हणाल सर फक्त TV बघतायत का, पण आहे आता जे बघितली तर बघितली. आता मी त्यांचं प्रमोशन नाही करत, पण आहे एक म्हणजे आत्ता जस्ट रिलीज झालेली आता नाव घेतलं तर त्यांचं प्रमोशन होईल, पण ठीक आहे. आत्ता एक रिलीज झालेली, तर त्याच्यामध्ये त्यांनी असंच दाखवलंय की एक श्रीमंत मुलगा आहे, त्याच्या वडिलांचं हॉस्पिटल आहे मोठं करोडोवालं, पण तरी तो एका गावामध्ये पब्लिक हेल्थ, आपलं जे प्रायमरी हेल्थ सेंटर आपण म्हणतो, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक डॉक्टर म्हणून तो त्याची नियुक्ती तो होते, तर तो ती घेतो. म्हणजे तो बाहेर कुठे फॉरेनला वगैरे शिकायला न जाता तिथे येतो आणि तिथे तो प्रयत्न करतो की लोकांनी आरोग्यसेवा घ्यावी, पण तिथे कोण लोक येत नसतात, सरकारी ते बंद पडलेलं असतं, मग तो ते चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. तर मी ह्या सगळ्या गोष्टी उत्तरामध्ये पण लिहू शकतो, असं काही नाही, कारण हा पेपरच तुमचा, मी काय म्हटलं, रोज आपण जगतोय असा हा पेपर आहे. याच्यामध्ये पुस्तकी नॉलेजपेक्षा ह्या बाकीच्या गोष्टींवरतीच भर देणे. तर शेवटी आता आपल्याला बॉडी झाल्यानंतर, उदाहरणं वगैरे दिल्यानंतर शेवटी कन्क्लूड करायचं आपला आन्सर. मग कन्क्लुजनमध्ये काय, हे दोन्ही गुण लोकसेवेचे आधारस्तंभ आहेत. समाजात विश्वास, पारदर्शकता आणि न्याय यासाठी ही मूल्ये अत्यंत महत्त्वाची आहेत. इंट्रो केला, त्यांनी म्हटलं सांगा काय आहे, प्रामाणिकपणा काय सांगितलं, कर्तव्यनिष्ठा काय सांगितलं, फरक काय म्हटले, फरक विचारला, दोन्ही मूल्य का महत्वाची आहेत ते सांगितलं आणि उदाहरणासहित विचारलं म्हणून उदाहरण सांगितलं. झालं, 150 शब्दामध्ये मस्तपैकी उत्तर बनलं. आणि ही सिरीज यूट्यूबवर आपण अपलोड केलेली अशीच राहणार आहे. आणि आयोगाचा ज्यावेळेस पेपर होईल त्यावेळेस किती प्रश्न आपण जे सिरीजमध्ये घेत होतो त्यातले ॲज it is आले, आपल्याला बघायला पण सोपं आहे. दूध का दूध पाणी का पाणी, सरळ सरळ शिकवत होते त्याच्याशी रिलेटेड काही आलं का, का फक्त असंच काही पण फसवून गेले, लगेच कळेल. हे मी डायरेक्टली ऑन कॅमेरा का बोलू शकतो, कारण मला माहिती आहे की मी इथे माझ्या कर्तव्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कसूर न करता मुलांना जेवढं चांगलं देता येईल तेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काहीही गरज भासली माझी तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, मी तुमच्यासाठी आहे. जेवढं माझ्याकडनं करता येईल तेवढं मी तुमच्यासाठी करण्याचा सदैव प्रयत्न करेल एक शिक्षक म्हणून. बाकी तुम्हाला काय क्वेरीज असतील तर नक्की सांगा. आजसाठी एवढंच. तुम्ही जे प्रश्न मी मागे विचारलेले त्याचे उत्तरं लिहून पाठवा, म्हणजे मला अजून पण काही प्रश्न तुम्हाला द्यायचे आहेत, पण आधीच्या प्रश्नाचे उत्तर येत नाही तोपर्यंत मी अजून प्रश्न कसे काय देऊ, कारण मग ते असं ओझं ओझं बनत राहील की हा पण प्रश्न आहे तो पण प्रश्न आहे. आणि आन्सर रायटिंगचं आता प्रत्येक दररोज कोण ना कोण नवीन मुलं लेक्चर बघायला येतात, तर मला रोज हे सांगावं लागतं की डिस्क्रिप्शनमध्ये how to write answers, answer कसे लिहायचे याच्यासाठीचा जो व्हिडिओ मी बनवला आहे ना त्याची लिंक आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून पहिले तो व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघितल्यानंतर मग हे बघा. हे तर आपण उत्तर सांगतोय, प्रश्न उत्तर, पण कसं लिहायचं, काय लिहायचं, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे सगळं त्या व्हिडिओत सांगितलेलं. चला मग आजसाठी एवढंच, धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये.